बघा, परंतु ज्यावेळी सगळे देव देवऋषी करून थकले, मार्ग तर सापडत नाही, आता करायचं काय? त्यावेळी कोणीतरी सांगितलं, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीला जायला सुरुवात करा, स्वामींच्या जपाला सुरुवात करा, काही ना काहीतरी मार्ग निघेल. स्वामींची सेवा करून सुद्धा अडचणी संपत नव्हत्या. 11व्या आरतीला गलांडे काकांच्या घरावर जप्तीचं बँकेचं नोटीस लागलं की गलांडे यांचं घर विकणे आहे. त्यावेळी मात्र गलांडे काका हट्टाला पेटले आणि महाराजांना चॅलेंज दिलं. अगदी त्या काळामध्ये मला अजूनही आठवतंय की आमचे गलांडे काका कराडच्या कृष्णा कोयनेचं सोडून नाशिकच्या गोदावरीला 3 वेळा जीव द्यायला गेले. मी त्यांना 3 वेळा म्हटलं, तुम्हाला कराडच्या कृष्णा कोयनेत पाणी कमी असलं तर सांगा, वरनं कोयनेत सोडाय सांगू, पण हिथं जीव द्या, तिकडे कशाला जाताय? म्हणजे अशी परिस्थिती होती. आणि ज्यावेळी नाशिकला 3 वेळा जीव द्यायला गेले, योगायोगानं परमपूज्य गुरुमाऊलींचं दर्शन झालं, पाद्यपूजनाची सेवा मिळाली, माऊलींनी आशीर्वाद दिला, स्वामींच्या जपाला सुरुवात केली. आणि ह्या 7 वर्षामध्ये ह्या सेवेची प्रचिती काकांना अशी आली की 4 ते 5 वर्षामध्ये 1.25 कोटीचं कर्ज बँकेनं काही माफ केलं, काही बँकेच्या गंगाजळी योजनेमध्ये बसलं आणि जवळजवळ 1.25 कोटी कर्जातनं महाराजांनी त्यांना बाहेर काढलं आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रगतीची द्वार खुलं केली. ही फक्त स्वामींच्या जपाची ताकद होती, लक्षात ठेवा. म्हणून जपाचं महत्व किती मोठं आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपणाला विनंती की आज खरं तर दुसरा अनुभव सांगायचा झाला, रोगरची बाटली पिऊन काका कृष्णा चॅरिटेबल ऍडमिट होते. आता मला सांगा, एखाद्या कुटुंबातला व्यक्ती जर मृत्यूच्या दाढेत आहे त्यावेळी घरातल्या महिला काय करतात तो? बघा, 50% पेक्षा जास्त कुटुंबातल्या महिला रडण्याशिवाय काही करू शकत नाहीत, कारण त्यांचंही बरोबर आहे. जर माणूस मृत्यूच्या दाढेवर असेल तर दुसरा पर्याय आपल्याकडे आहे का? अजिबात नाही, लक्षात ठेवा. परंतु त्यांच्या ज्या काकू आहेत, गलांडे काकांची जी बायको आहे, शिकलेली नाही, अंगठा बहादर आहे, त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलीने आणि काकूनी त्यांच्या श्री स्वामी समर्थ महाराजांपाशी अगरबत्त्या लावून बसल्या, 3 तास स्वामींपाशी जप करत होत्या, अजिबात तिथनं उठल्या नाहीत आणि 3 तासामध्ये काका मृत्यूच्या दाढेतनं कव्हर व्हायला लागले. डॉक्टरने सुद्धा डोक्याला हात लावला. जे अशक्य होतं ते शक्य श्री स्वामी समर्थ महाराजांमुळे झालं, लक्षात ठेवा. आणि आज तेच गलांडे काका आपल्यामध्ये बोलतायत, मार्गदर्शन करतायत, आपणाला सेवा सांगतायत. गेल्या 3 वर्षापूर्वी गलांडे काकांनी अक्कलकोटमध्ये असा पण केला की आज मी जे दुःख भोगलंय, आज ज्या समस्या माझ्या वाट्याला आल्या त्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या वाट्याला येऊ नये म्हणून जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही. नदी नाले ओढे डोंगर काही बघत नाहीत. गेली 3 वर्ष झालं काकांच्या पायात चप्पल नाही, बिना चप्पलची सेवा करतात. ज्या दिवशी मरेल त्या दिवशीच मी संपेल हा पण त्यांनी केला आणि स्वामी कार्याला महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली. आणि या 5 वर्षामध्ये गलांडे काकांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्रातले 5 जिल्हे, कोकणातले 2-3 जिल्हे, कर्नाटकातले 2 जिल्हे या ठिकाणी 225 सेवा केंद्राची उभारणी आज स्वामींनी काकांच्या माध्यमातून करून घेतली. त्यापैकी आपलं एक पुसेगाव आहे, ध्यानात ठेवा. आज आपण खूप भाग्यवान आहोत. म्हणून आज आपल्याला सांगणं आहे की स्वामींच्या सेवेत खूप मोठी ताकद आहे. आज मी गलांडे काकांचे तुम्हाला 2-3 अनुभव सांगितले. मी काही त्यांची इथं स्तुती करायला आलो नाही, लक्षात ठेवा. किंवा त्यांना इथं काही आपल्याला इलेक्शनला उभं नाही करायचं, राहावा नगरपंचायतीला उभं, राहावा ग्रामपंचायतीला उभं. फक्त त्यातनं काय आदर्श घ्यायचा हे आपण जाणणं हे गरजेचं आहे. म्हणून अनुभव का सांगितले, हे अनुभव तुम्हालाही येऊ शकतात, कुटुंबालाही येऊ शकतात, फक्त तुम्ही वेळ काढला पाहिजे. पण आमच्या लोकांची एक मानसिकता आहे, आम्ही जर तुम्हाला म्हणाल स्वामींची सेवा करा, तुमच्या किंवा माझ्या तोंडून सहज एक शब्द जातो, आम्हाला वेळच नाही, मग सेवा कधी करायची? खरं का खोटं? बघा, मग मला खरं खरं एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला सेवा करायला वेळच नाही तर दररोज 2 टाइम जेवायला कुणा कुणाला लागतं? आता तुम्ही म्हणणार आम्ही जेवू नाही तर काय पण करू, तुम्हाला काय करायचंय? बघा, पण मला काय सांगायचंय, कितीही गडबड असली तरी जेवायचं थांबतो का? अजिबात नाही. तसाच 10-15 मिनिटं वेळ काढून स्वामींची जर सेवा केली, जप केला तर आपल्याही आयुष्यामध्ये बदल घडायला वेळ लागणार नाही. एवढी ताकद ही श्री स्वामी समर्थ मंत्रामध्ये आणि श्री स्वामी समर्थ जपामध्ये आहे. म्हणून 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत, 1 माळ गायत्री मंत्र आणि संध्याकाळी कालभैरवाष्टक ही सेवा झालीच पाहिजे. आणि जाता जाता एकच तोडगा तुम्हाला सांगतो आणि थांबतो. आज मला सांगा, तुमच्या कुटुंबात दारिद्र्यच येऊ नये असं कुणा कुणाला वाटतंय हो? आता तुम्ही म्हणणार कसा हात वर करायचा, चुकून हात वर करावा आणि जी शेजारी बसल्या तिला आपलं पटत नसावं तर पुन्हा गावभर व्हावं. मग पण माझ्या सहित प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरात दारिद्र्यपणा येऊ नये. मग दारिद्र्यपणा कुटुंबात येऊ नये यासाठी महिलांनी काही काळजी घेतली पाहिजे. बघा, आज आपल्या कुटुंबात आर्थिक स्थिरता यावी म्हणून श्री सुक्त वाचतो, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, कुबेर मंत्र आपण म्हणतो. कदाचित आमच्या माता भगिनी न चुकता दर पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण करत असतील. आपल्यापैकी कोण करतं का हो?
म्हणजे आपल्या ठराविक माता भगिनी आहेत, त्यांना विचारा, तुम्ही जर घरच्या घरी दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा केली, तुमच्या घरात कधीही कर्जबाजारीपणा येणार नाही. आणि कर्जबाजारीपणा असला तरी तुमच्या वाटा तुम्हाला मिळत जातात, ध्यानात ठेवा. अशा अनेक पर्याय करतो, पण दारिद्र्यपणाच येऊ नये म्हणून काही काळजी घेतली पाहिजे, हेही तेवढंच महत्वाचं आहे. मग मला सांगा, कोण कोण चपाती खातो? आता तुम्ही म्हणणार आम्ही भाकरी खाऊ नाही तर चपाती खाऊ नाही तर रोटी खाऊ, तुम्हाला काय करायचंय? आता मला काहीच करायचं नाही, लक्षात ठेवा. पण 75% पेक्षा जास्त कुटुंब असे आहेत आणि त्या कुटुंबातल्या महिला अशा आहेत की सकाळ सकाळी पीठ मळून कुठं चपाती करत बसायची, म्हणून आदल्या दिवशीच पीठ मळून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्या पिठाची चपाती करतात. आणि ज्या महिला आदल्या दिवशी पीठ मळून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्या पिठाची चपाती करतात, अशा घरामध्ये दारिद्र्य यायला वेळ लागत नाही, लक्षात ठेवा. म्हणून जुन्यातली जी